आणि कुस्तीला प्रारंभ होणार आहे, कुस्ती चालू होणार. ज्या कुस्तीची गेले एक महिना या ठाणे शहरामध्ये चर्चा चालू आहे ती देवा थापाची कुस्ती आपण मोबाईलवरच आतापर्यंत बघितली, पण आज टी आर अण्णांच्या मार्गदर्शनाखाली रमेश आमरे साहेब अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली, त्याचबरोबर खजिनदार समुद्रे साहेब यांच्या प्रयत्नातून ही कुस्ती साकार होते.
कुस्तीपटूंची माहिती दिली, अतिशय सुंदर असं निवेदन केलं. युवराजजी केचे साहेब, आपलं आपलं मनापासून धन्यवाद. ठाणे मराठा क्रांती मोर्चा सदैव आपला आभारी राहील.
धन्यवाद. चालविता हालविता बोलविता तो आहे, मी मात्र निमित्त मात्र आहे.
वस्तात फिरत राहाल.
खरं तर गेली सतरा वर्ष या मी या कुस्ती निवेदन क्षेत्रात काम करतोय. बजरंग बलीचा आशीर्वाद पाठीशी आहे म्हणून आज हे शक्य झालेलं आहे. पैलवानांचा आणि कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंगबली हनुमान. जिथं कुस्ती मैदान तिथं रामकथा, तिथं बजरंगबली हजर असतात. चिरंजीव आहेत बजरंगबली. एक वेळ सगळ्यांनी हात वरती करून मोठ्याने जयघोष करायचा आहे. बोल बजरंगबली की. हे बा, जे हात वर करणार नाही त्यांना पुढच्या जन्मी हात मिळणार नाही, जे जे म्हणणार नाही त्यांना पुढच्या जन्मी जीभ मिळणार नाही. बोल बजरंगबली की. आम्हाला पुढच्या जन्मी जाताच काळजी लागली. हो हो हो, कडाला बसणारे जरा बचके ना, सावध बसा. कुस्ती अंगावर चपाती होईल आपली. हा, सोपं नाही. चला कुस्ती करा. बस बस. बायला लय जण म्हणायला लागले थरथर वरवर थरथर वरवर, पण सोपं नाही. पाण्यात मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे त्याला. तुका म्हणे जातीचे पाहिजे, वेड्या गबाळ्याचे काम नव्हे. कुस्ती करा, कुस्ती रंगणार. दोघांची मशिनरी तापायला लागलेली.
काका, थोडं लाईव्ह चालू आहे असं या साईडने फिरा.
चले पैलवान, शबास शबास.
शाबास. आणि चकाड कर कर कर. अरे बाप, बघा आता कुस्ती. हा बस, वो बस, वो काळजाची धडकन वाढायला लागली कच्च्या दिलाचे.
फिरत राहा, फिरत राहा,
आता माग जावा आणि देवा तप्पाचा कब्जा घेतला. देवा सोपा नाही एवढा. एक आगा हा ये तो टेलर है, पिक्चर अभी बाकी है. हे पहा, शिट्ट्या मारू नका. हा शिट्ट्या मारण्याचा कार्यक्रम नाही. शिट्ट्या मारू नका. हा
फिरत राहा, फिरत राहा इकडे.
खाली बसा. भरपूर गर्दी आहे, पण प्रत्येक जण गर्दी आहे. दोघांची हळूहळू मशिनरी तापायला लागलेली आहे. शाबास, कुस्ती आत घ्या. तज्ञ पंच आहेत पैलवान जमीर मुलानी, धनाजी जाधव, तानाजी शिंदे असा पंचांचा उत्तम संच लाभलेला आहे. हे सगळे पैलवान आणि पोलीस खात्यात आहेत. या मातीने जन्माची भाकरी दिलेली आहे.
फिरत राहा, फिरत राहा, फिरत राहा, फिरत राहा, फिरत राहा,
खरोखर जमीर मुलानी साहेब जरा हात वरती करा. अख्खं घराणं कुस्तीचं बाला रफिक शेख एकोणीसशे पंच्याऐंशी ते नव्वद कालखंड, पंढरपूर, पोलीस नावाचं गाव पंढरपूर तालुक्यातलं जमीर मुलानी साहेबांचं. चुलते वडील भाऊ सगळे पैलवान. धनाजी जाधव हात वरती करा. खरोखर धनाजी जाधव साहेबांचं गेले आठ दिवस फार मोठं योगदान लाभलं. एन I कुस्ती कोच मोतीबाग तालमीचे पैलवान हिंद केसरी गणपतराव आंधळकर आबांसारखे त्यांना गुरु लाभले.
फिरत राहा, फिरत राहा.
तानाजी शिंदे साहेब हात वरती करा. मगाशी सांगितलं ट्रिपल महाराष्ट्र केसरी नरसिंह यादव सारख्या पैलवानांना टक्कर दिली होती या तानाजीने.
वस्ताद वस्ताद त्या साईडला.
आज या ठाण्यामध्ये पोलीस खात्यात आहे ते.
उलट सुलट डाव डाव मारून देऊ नका, हाताला लागेल,
हे पहा, हाताला लागेल बरं का, त्याच्या हात उलटा करा, हाताला लागेल.
हाता हाताला लागेल, हाता सोडवती सोडवतो सोड.
कुस्ती पाच मिनिटाचे, पण आयुष्याचं जाय म्हणजे व्हावं लागतं.
एक पैलवान हाताला लागल. कुस्ती खेळ आहे, खिलाडू वृत्तीने स्वीकारायचं असतं सगळं. हारजीत होत असते, विजय पराभव होत असतोय. दोन लढणार, एक पडणार, एक पडणार, पण आयुष्याचा जायबंदी कोणी होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. अलीकडच्या काळात खासदार साहेब फार इंजुरीचं प्रमाण वाढलंय आणि डॉक्टरांशी आम्ही विचार हो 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 नाही नाही दोन्ही भुजा टेकल्याशिवाय मैदानी कुस्ती दिली जात नाही. डॉक्टरांचा सल्ला आणि मार्गदर्शन अशा पद्धतीने मिळालं, जो ओरिजिनल खुराक आहे, ओरिजिनल पैलवानला डाएट आहे तो मिळत नाही, सगळं रासायनिक आलं. पहिलं गावरान कोंबडा मिळायचा, देशी गायचं ओरिजिनल तूप मिळायचं, पालेभाज्या सगळ्या शेणखतावर पिकलेल्या असायच्या.
वस्ताद फिरत राहा वस्ताद.
आता ते खुराक राहिलं नाही, सगळं हायब्रिड आलंय.
धनाभाऊ फिरत राहा.
म्हणून मसलमध्ये तेवढी ताकद राहिलेली नाही पैलवानची, म्हणून इंजुरीचं प्रमाण वाढलेलं आहे. देवा थापा कुचकरी शाबास शाबास. आता मानेवर हाताचे हातोडे पडायला लागले, त्यांचं त्यांनीच ते सोसून जाणार. आपल्यासारख्यांच्या जर मानेवर पडले ना केस चांगल्या दिसतात. हा
धनाभाऊ
कुस्ती करा पैलवान, टाळ्या वाजायला लागलेली आहे.
तुझी क्रेज कवाच कमी होत नाही.
छडी टांग म्हणायची या डावाला. बस हो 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 हो.
काय आता ही ओरिजिनल कुस्ती बेकार आहे ना, कशाला माणसं बोलते ते?
हे पहा पैलवान खुनशी कुस्ती करू नये.
किती बी सांगू ते डुप्लिकेट कुस्ती, माणसं म्हणणार ओरिजिनलच आहे.
होय, टाइमपास होतोय ना.
हा
ओरिजिनल कुस्ती जास्त कोण टाकत नाही.
आम्हाला त्यातलं सगळं कळतं, हसवलाच्या पुढे दरवर्षालाच माहिती असते. हा कुस्ती खेळ आहे, खिलाडू पैलवानी कुस्ती करे. एक नंबरला लढणारा पैलवान कालीचरण आखाड्यात आलेला आहे, काळा
हा
धनाभाऊ फिरत राहा.
परिधान केलेला.
जमलं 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 तसंच आहे. हा
महाराष्ट्र पोलीस पैलवान दत्ता जाधव हिंद केसरी गणपतराव आंधळकर आबांचे भाचे यांच्याकडून मी कुस्ती निवेदक युवराज केचे गाराकुले, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, माझ्या वाणीचं कौतुक करून मला पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. धन्यवाद दत्ता जाधव साहेब, मी तुमचा आभारी आहे. बस बस.
हात मॉडेल बरं का
हे पहा त्या पैलवानला सूचना करा. हे पहा पुढचे खाली बसा की कदम साहेब, जरा थोडं मागे या, मागे प्रेक्षकांना कुस्ती दिसत नाही.
फिरत राहा पहिलवान.
बस बस देवा देवा आगे बढ़कर कुश्ती करना चाहिए, पीछे हट कर नहीं.
धनाभाऊ फिरत राव.
पहलवान जी नाम भी कमाओ और दाम भी कमाओ. बस अरे बाप रे, अरे बाप रे, आणि पंचाचा निर्णय,
किती पब्लिक कुळ आहे बघ आता, किती कुळ होत आहे नुसते विचार करा.
पंचाचा निर्णय अपेक्षा.
कुळ्या कुळ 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 पब्लिक केलं बस संपला का विषय.
पुण्याचा बाजार आहे.
ह्याच्यावर विचार करा.
पुन्हा कुस्तीला सुरुवात. बले बले अरे बापरे, ओ ओ ओ अरे बापरे, पुन्हा कुस्तीला सुरुवात होते.
माईक देव, माईक देव.
हॅलो पहलवान, आप कुश्ती लड़ते लड़ते थक जा रहे हो, कुश्ती नहीं हुआ एक बार सोच, जनता वाले का कुश्ती हुआ, इसका कुश्ती हुआ नहीं.
पहलवान एक बात सुन, बदतमीजी के हाथ पार ना कर. अगर तू असली मर्द है ना,
हे पहा, खाली बसा, गर्दी पुढे करू नका, मागे प्रेक्षकांना कुस्ती दिसत नाही. आणि आता कुस्तीचा निकालच लागणार. बस हो, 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 फणी बचा. शाबास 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 शाबास. अरे अरे.